नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याचदा काय होतं की सकाळी नाश्त्याला काय बनवायचं अजिबात सुचत नाही आणि घरातलेही तोच तोच पदार्थ खाऊन अगदी कंटाळलेले असतात. तर आज मी अगदी मस्त झटपट तयार होणारे रव्याचे आप्पे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला मग सविस्तर कृती पाहूयात. तर सगळ्यात आधी इथे मी अगदी बारीक रवा घेतलेला आहे. तर इथे रवा जो घ्यायचा आहे तो अगदी बारीक घ्यायचा आहे. बारीक रव्यामुळे अगदी छान होतात हे आप्पे आणि अगदी मस्त देखील लागतात. तर इथे मी या वाटीने 2 वाट्या रवा घेतलेला आहे. तर या वाटीने मी 2 वाट्या रवा मोजून घेतलेला आहे. तुम्ही कुठलीही घरातली एखादी वाटी सेट करू शकता, त्यानेच सर्व मोजमाप जे आहे ते करून घ्या. त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचं आहे. 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी दही हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे आपल्याला. त्याच वाटीने 1 वाटी पाणी मी टाकलेलं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर आता सकाळी पण आपल्याला नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांना डब्यात काय द्यायचं सुचत नाही, तर हे अगदी झटपट तयार होतं. तर हे तुम्ही आयत्या वेळेस देऊ शकता. तर आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता रवा आहे तर पाणी शोषून घेण्यासाठी थोडा वेळ द्यायचा आहे. तर 15 मिनटं मी झाकून साईडला ठेवते, तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊयात. तर इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरी अगदी छान अशी तडतडून द्यायची आहे. तर मोहरी अगदी मस्त तडतडून घ्यायची, जेणेकरून मस्त चव येते, खमंग फोडणी बसते. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, जिरं पण छान फुललं की मग आता यामध्ये 1 छोटा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या मिक्सरमधनं बारीक केलेल्या आहेत आणि याची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर ना एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे आणि तो टाकायचा आहे आपल्याला या फोडणीमध्ये आणि मस्त मिक्स करायचा आहे, एकजीव करायचा आहे आणि कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये मी थोडीशी हळद टाकते रंगासाठी, पण तुम्ही नाही टाकलीत तरी पण चालेल. तर अगदी पाव छोटा चमचा हळद टाकलेली आहे आणि आता हेही यात मिक्स करायचं आहे आणि कांदा छान 1-2 मिनटं मंद गॅसवर आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे. कारण कांदा अगदी छान मऊ शिजला की तो आप्पेमध्ये खाताना अगदी मस्त लागतो. तर इथं मी गॅस बंद करते आणि फोडणी जी आहे ती आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायची आहे. तर आता आपण रव्याचं मिश्रण पाहूयात. तर इथं बऱ्यापैकी रव्याने अगदी मस्त असं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी जे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. पाणी टाकण्याची घाई करायची नाही आहे, पाणी आपल्याला अगदी बघून लागेल तसं पाणी टाकायचं आहे. तर आता जी थंड झालेली फोडणी आहे ती आता आपल्याला या रव्याच्या मिश्रणात टाकायची आहे. गरम गरम फोडणी आपल्याला रव्याच्या मिश्रणात ओतायची नाही आहे, कारण दही आहे त्यामुळे आपल्याला फोडणी थंड करायची आहे आणि मग आपल्याला या मिश्रणात टाकायची आहे. त्यानंतर इथं मी एक गाजर घेतलेला आहे, गाजर छान किसून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि हेही आता अगदी छान असं आपल्याला या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या व्यतिरिक्त तुम्ही अजून देखील भाज्या यात वापरू शकता, जसं की टोमॅटो आहे किंवा सिमला मिरची आहे, पण मला नाही आवडत त्यामुळे मी इथे गाजर आणि कोथिंबीर आणि कांदा एवढंच वापरलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकजीव करून झालं की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे, तर एक 3 ते 4 चमचे आपल्याला पाणी टाकायचं आहे. मिश्रण अजिबात पातळ करायचं नाही आहे. तर मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी पुढे दाखवतेच. तर अजून थोडंसं पाणी मी यामध्ये टाकेल, साधारण एक 2 चमचे पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर इथं मी अगदी 3 ते 4 चमचे मोजून पाणी टाकलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर इथं अगदी मस्त असं या कन्सिस्टन्सीचं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे यात आता अगदी थोडासा म्हणजे अगदी 2 चिमूट आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. तर इथं 2 चिमूट खायचा सोडा टाकला की आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं जे आपलं मिश्रण आहे आप्पे बनवण्यासाठीचं हे अगदी मस्त तयार झालेलं आहे. तर एका साईडला मी आप्पे पात्र गरम करत ठेवलं होतं, त्यात तेल टाकलं होतं, थोडं थोडं तेल टाकून आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता आपण याचे आप्पे करून घेऊयात. तर आता हे सर्व याच पद्धतीने मी याचे छान असे आप्पे बनवून तयार करते. आप्पे इथं टाकून घेतलेले आहेत. आता याला झाकण लावून अगदी मंद गॅसवर आपल्याला हे वरचं आवरण जे आहे ते सुकेपर्यंत आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर इथं छान वरचं आवरण जे आहे ते छान कोरडं झालेलं आहे. आता बाजू पलटून घ्यायची आहे. त्यानंतर थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि जी वरची बाजू आहे ती पण छान अशी शिजवून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. तर याला मी पुन्हा झाकण लावून इथे आप्पे एका साईडने छान आता करून घेते आहे. तर इथं आपले अगदी झटपट तयार होणारे मस्त असे रव्याचे अगदी मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झालेले आहे. घरात जर कुणी वृद्ध असतील तर ते देखील हे सहज आप्पे खाऊ शकतील, इतके हे छान मऊ लुसलुशीत होतात आणि अजिबात वाटत नाही की हे आपण रव्यापासून बनवलेले आहेत, इन्स्टंट बनवलेले आहेत. तर एकदा नाश्त्याला तुम्ही हे आप्पे नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला हे आप्पे नक्कीच आवडतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.